लढणारी बाई सहज घडत नसते एका रात्रीत. लढणारी बाई सहज घडत नसते एखाद्या रात्रीत. तिने पार केलेली असतात हजारो अग्निदिव्य आणि तेवढ्याच निकरानं लढलेल्या असतात कितीतरी लढाया. एवढंच कशाला, घराचा उंबरा ओलांडायला ती लढलेली असते एक लढाई प्राणांकित. तिचं शरीर आर पार जाळून टाकतील अशा वासनांध विखारी नजरा झेलताना तिची झालेली असते कितीतरी दमछाक. टपलेल्या नराधमांपासून सावध राहण्यात खर्ची गेलेली असते तिची शक्ती, जी तिला वापरता आली असती आणखी दोन पावलं पुढं जाण्यासाठी. तिच्या जीवाची ही घालमेल कधीच पोहोचत नाही कुणापर्यंत. तिचे डोळे, कान, नाक, तोंड बंद करू पाहणारे सनातन हात तिने असतात छाटलेले. आणि पायात साखळदंड नसते तर तिच्यासाठी उरले असते फक्त दोन बोट आकाश. ती कुरवाळत बसलेली नसते अशा कोणत्याच जखमांना. तिच्यावर रोखलेले अगणित बाण आणि ती एकटी. तिच्या उरातल्या वेदनेला तिने टांगलेले नसते कधीच वेशीवर. रडणारी, पदर पसरणारी, याचना करणारी बाई आवडते त्यांना. भिडणाऱ्या, नडणाऱ्या, आपल्या मर्जीने हसणाऱ्या आणि खिदळणाऱ्या बाया आवडत नाहीत कुणाला कधीच. तिरस्काराचं एक गाठोडं असतं तिच्या बरोबर कायमचं. लढणारी बाई त्याची गाठ कधीच सोडत नाही. साऱ्या नकारांवर पाय देऊन ठाम उभी असते लढणारी बाई. हिलाच तर हरवायची असते त्यांना. हरली की तिच्या डोळ्यातलं पाणी बघून कितीतरी बाया आटून जातील आतल्या आत. म्हणून लढणाऱ्या बाईला हरवायचे कितीतरी असतात त्यांच्याकडे डाव. लढणाऱ्या बाईला हरवायचे असतात त्यांच्याकडे कितीतरी डाव. अगदी शेवटचं हत्यार असतं बाईचं चारित्र्य, ज्याला लढणारी बाई कधीच भीक घालत नाही. तर बायांनो, तर बायांनो, हे सत्तांध पुरुषी फुतकार लढणाऱ्या बाईला विषारी विळखे घालत हरवताना तिच्या डोळ्यातील अश्रू बघून तुम्ही का नाही चवताळून उठत? मदमस्त नागाला लोळवणाऱ्या मुंग्यांसारख्या बाईला हरवू पाहणारी ही व्यवस्थाच का ठेचत नाही? का शाबूत ठेवत नाही तिचा विश्वास लढण्याचा आणि जिंकण्याचा? तिचा विश्वास लढण्याचा आणि जिंकण्याचा.